स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं बाजारतळावर होत असलेल्या आजच्या या जाहीर सभेचे अध्यक्ष सावंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारत देशातील एक शक्तिशाली नेते श्रद्धेय शरद पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रीय नेते कॉम्रेड ढवळे साहेब, मंचावर उपस्थित खासदार वाकचौरे साहेब, माजी आमदार तांबे साहेब, व्यासपीठावरील तमाम सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, इतक्या प्रचंड संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. पवार साहेबांचं नातं akole तालुक्यामध्ये एखाद्या फेविकॉल आणि akole अशा प्रकारचं नातं आहे, ते अतूट आहे आणि ते न तुटणारं आहे. पवार साहेबां अकोल्यामध्ये येणार म्हणून आम्ही फक्त दसरा आणि दिवाळीचा सण पाहिला होता, पण लोकांनी पवार साहेब अकोल्यात येणार म्हणून आजच दसरा आणि दिवाळीचा सण साजरा केलेला आहे. त्याचा अकोलेकरांना आनंद आहे. एक प्रचंड अशा प्रकारची उत्सुकता तमाम अकोलेकरांना होती, नगरकरांना होती आणि ती आज पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत काही लोक आम्हाला विचारतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तत्व काय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार काय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सिद्धांत काय. आम्ही सांगतो, आदरणीय शरद पवार साहेब हाच आमचा सिद्धांत, हेच आमचं तत्वज्ञान, हाच आमचा विचार. जो विचार समाजाला एक संघ बांधून ठेवतो, जो समाज, जो विचार शेतकऱ्यांचा विचार करतो, जो फाटक्या तुटक्या माणसांच्या प्रगतीचा विचार करतो, तो विचार पवार साहेबांचा आहे. तो आमचा सिद्धांत आणि तो ते आमचं तत्वज्ञान आहे. मित्रांनो, पवार साहेबांच्या नावाचं कुंकू लावून महाराष्ट्रात आणि देशात अनेक लोक सत्तेत आली, सत्तेमध्ये फळ, सत्तेची फळं चाखली, परंतु नंतर फळं चाखल्याच्या नंतर पवार साहेबांच्या विचाराची साथ सोडून गेली. परंतु ज्या ज्या लोकांनी पवार साहेबांच्या याच विचाराशी प्रतारणा केली, याच तत्वज्ञानाशी प्रतारणा केली, त्यांना जनतेनं काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की गद्दारीला माफी नाही, बेमानीला माफी नाही. हा विचार एका बाजूने लोकांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिला. मित्रांनो, हाच तो तालुका आहे ज्या तालुक्यानं पुरोगामित्व विचार काय असतो ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. या ठिकाणी खासदार वाकचौरे साहेब बसलेले आहेत. पंचावन्न हजार मतांचं लीड याच तालुक्यानं या लोकसभेच्या निवडणुकीत दिलं. ही akole तालुक्याची तुमची आणि आमची ताकद आहे. हा पुरोगामी विचार आहे, हा खऱ्या अर्थानं सिद्धांत आहे, हा खऱ्या अर्थानं तत्वज्ञानाचा गाभा आहे की ज्याच्यामध्ये एका विचारसरणीला स्वीकारून, एका पुरोगामित्वाला स्वीकारून तुम्ही सगळे बांधले गेलेले आहेत. तो विचार पवार साहेबांचा आहे. मित्रांनो, भांगरे साहेबांची जयंती आहे. ज्या माणसाने या तालुक्यामध्ये सात पंचवार्षिक गेले चाळीस वर्ष सातत्याने एक जबाबदार विरोधकाची जबाबदारी पार पाडली, सातत्यानं जनमानसाची नातं निर्माण केलं, जनमानसामध्ये एक आपुलकीचं प्रेम निर्माण केलं, ज्या घराण्यानं या तालुक्याला संकट काळात साथ देण्याचं काम केलं ते आपले भांगरे साहेब होते. त्यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं पवार साहेबांच्या विचाराचं सोनं लुटायला तुम्ही आलेला आहात. पवार साहेबांच्या विचाराचं सोनं लुटायला तुम्ही आलेला आहात. म्हणून मित्रांनो, तोच वारसा, तोच विचार या ठिकाणी सुनीताताई भांगरे बसलेले आहेत, या ठिकाणी अमित भांगरे बसलेले आहेत, दिलीप भांगरे सुद्धा बसलेले आहेत, समोर त्यांचा परिवार बसलेला आहे. गोपाळराव भांगरे, यशवंतराव भांगरे पासून जो नैतिकतेचा विचार आणि सकारात्मक अशा प्रकारचा जो विचार आहे तो जपण्याचं काम त्यांनी केलं. या तालुक्यामध्ये पवार साहेबांना मी सांगू इच्छितो, हा तालुका साहेब पुरोगामी विचाराचा आहेच, परंतु या तालुक्यामध्ये हा तालुका चळवळीचा आहे. या तालुक्यामध्ये जेव्हा या तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला एक क्रांती झाली, या तालुक्यातला एक दीर्घकाळ सत चाललेली सत्ता लोकांनी लात मारून हाकलून दिली. त्यानंतर या तालुक्यातून नवीन आमदार आले. या तालुक्यामध्ये नवीन आमदार आल्याच्या नंतर सगळ्या आम्हाला अपेक्षा होती की ते कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवतील, लोकांना बरोबर घेतील, परंतु असं झालं नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांचं काम केलं त्यांना त्यांनी घरातून बाहेर काढलं. पण आम्ही थांबलो नाही. पक्षामध्ये फूट पडली, परंतु पवारांचा विचार कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही भावामध्ये सोडायचा नाही, तोडायचा नाही. हे चंग अमित भांगरे आणि सुनीताताई भांगरे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांनी बांधला आणि महाविकास आघाडीला धरून एक चांगली विचाराची मोड बांधून या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा एक विचार रुजवला. आणि आज अमित भांगरे असतील, सुनीताताई भांगरे असतील यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या फाटक्या तुटक्या कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला देशामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचं चिंतेचं वातावरण तयार झालं, याच तालुक्यामध्ये संविधानाची रॅली काढून गावागावात एकशे त्र्याण्णव गावांमध्ये गेलो आणि पवार साहेबांचा विचार समजावून सांगितला, समाजाची शेतकऱ्यांची व्यथा मांडली, पवार साहेबांचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला. हा विचार खऱ्या अर्थानं आम्ही घेऊन पुढे जातो आहोत. आजच्या सभेला एक वेगळं वैचारिक वळण आहे. जरी भांगरे साहेबांची जयंती असली तरी हा कार्यक्रम वैचारिक होतोय, विचाराचा होतोय. देशाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. मला प्रास्ताविकाला वेळ दिली होती, मी जबाबदारीनं बोललो, जाणीवपूर्वक काही गोष्टी मांडल्या. मी तसं मांडणार नव्हतो पण जाणीवपूर्वक मांडलं. परंतु साहेब हे सगळे लोक सोडून गेले, परंतु आमचा फाटका कार्यकर्ता तुमच्या साथीला खांद्याला खांदा देऊन उभा राहिला. येणाऱ्या ज्या काही भविष्यामध्ये निवडणुका होतील, नक्की आम्ही जे काम केलं त्या कष्टाचं चीज व्हावं एवढीच आमच्या तालुक्यातल्या जनमानसाची अपेक्षा आहे. अशी आम्हाला तुमच्याकडून प- अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा तुम्ही पुरी कराल आम्हाला विश्वास आहे. आजच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद. एक घोषणा देतो, ती घोषणा द्या. मी म्हणेल पवार साहब आंधी है, तुम्ही म्हणायचं नहीं नहीं ये तूफान है. पवार साहब आंधी है, अरे पवार साहब आंधी है. जय हिंद, जय भारत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.